पाठीमागे जाऊन लपला. सांगितलं, महाराज हे भूत मला खायला आलंय. याने सांगितलं होतं, तू काम सांग नाही तर मी तुला खाऊन टाकेन. काम संपलीत, कामच नाही सांगायला. आता हे भूत मला खायला आलं, मला वाचवा ना. संन्याशानं सांगितलं, बाळा पुढे ये, काहीच नाही, मी सांगतो तेवढं त्या भूताला काम सांग, बस, काही काळजी करू नका. भूत मागणं आलं, त्या माणसाला आलं, माणसा काम सांग. माणसाने घरी चल, काम सांगतो तुला. घरी आला माणूस, पायऱ्या चढून ओट्यावर गेला, भूताकडे जाईल. शेजारी बसलेलं कुत्रं होतं ओट्यावरच. माणसाने सांगितलं, भूता हे कुत्रं उचलण्याची शेपटी सरळ करून आण बाई. भूतानं उचलले, चारी पाय धरले, भूत घराच्या मागे गेलं आणि त्याची शेपटी सरळ करायला लागलं. असं धरून ओढायचं, सोडली का परत ती गोलवायची, परत वडायचं, परत गोलवायची, परत वडायचं, परत सकाळपासून संध्याकाळपर्यंत तो चाळाच शेपटी वडायची, ती परत गोलवायची, ओढायची. संध्याकाळी ते भूत इतकं वैतागलं आणि त्यांनी जोरात झटका दिला, कुत्रं बाजला आणि शेपटी बाजला. भूत निघून गेलं, कटाळून निघून गेलं. लक्षात घ्या, मंत्र किती आहे? गंडा आहे का, दोरा आहे का? काहीच नाही. पण भूताचा पिच्छा सोडवला ना संतांनी. ताकद आहे. इकडची तिकडची चर्चा झाली आणि हा नारदानं हळूच विषय काढला, कंसा अरे मागे काही आकाशवाणी झालेली ऐकली रे मी, काय घडलं होतं? आणि त्या आकाशवाणीचं नाव काढलं तरी महाराज कंस थरथर कापायला लागले, रोम रोम उभा राहिला, डोळे लाल बुंद झाले, हाताच्या मुठ्ठी आवळल्या, दरदरून घाम आलाय, उभा राहिला नारदाकडे पाठ करून. सांगितलं, नारद मुनी, हे असल्या फालतू आकाशवाण्यांना मी घाबरत नाही. त्या वसुदेवाने कबूल केलाय, आठवा मूल जन्मता जाणून द्यायचं. आता नारद मुनी उठले, महाराज कंसाच्या मागे जाऊन पाठीवर हात ठेवला, सांगितलं, कंसा किती भोळा आहेस रे, तुझ्या भोळेपणाची कीव येते म्हणून मी तुला सल्ला द्यायला आलो. हे वेड्या आठवा कोणता, आठवा कोणता रे? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ म्हणजे आठवा. मग आठ सात सहा पाच चार तीन दोन एक म्हणजे आठवा का? चार दोन आठ म्हणजे आठवा का? बेचोको आठ म्हणजे आठवा कोणता? हे देव लोक मोठे लफडेबाज राहतात, यांचं कुणीकडून बी आठ होऊन जाईल. काय करशील तू? पद पर विचार कर बा, तुझा भोळेपणा म्हणून मी तुला सांगायला आलो, बाकी तुझं तुझं बघ. नारायण. आणि नारद मुनींनी विना चिपळ्यांचा स्वर करून नारद मुनी आपल्या प्रवासाला निघून गेले. कंस विचार करायला लागला, मायबाप हो, तुम्ही ऐकलेली कथा आणि ही कथा काळजीपूर्वक ऐका. नारद कंस विचार करायला लागला की आता काय करणार, हेही खरं आहे. आठवा कोणता? स्मृती भ्रंशात बुद्धिनाश बुद्धिनाशात विनश्यती. स्मृतिभ्रंश करून टाकलाय, गोल फिरवले, बुद्धिभेद केलाय त्याचा.
बर, देवकी इथंही नाही, तिला पटकन मारून टाका. देवकी सासरला आहे, यादवांची सून आहे आणि त्यावेळेचा यादव घराणा भारतात दरारा होता. हा, आणायची कशी तिला तिथून? आता यादवाची ती प्रतिष्ठा आहे, सून आहे. प्रतिष्ठा मुलगी नसते कुटुंबाची, प्रतिष्ठा सून असते. मुलीच्या डोक्यावरचा पदर बाप कधीच पाहत नाही, ती कशी उड्या मारली तरी माहेरला चालतं, ती प्रतिष्ठा नाही. पण सुनेच्या डोक्यावरचा पदर ढळलेला चालत नाही, कारण ती अब्रू असते त्या घराची, अब्रू असते. देवकी आता यादवांची अब्रू आहे, तिथून आणायची कसं काय तिला मारून टाकायला? आक्रमण करावं तर यादव सैन्य मोठं आहे. विचार करायला लागला, काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. चार आठ दिवस विचार केला आणि मग त्याने आता एक पत्र हातात लिहायला घेतलं. भराभरा पत्र लिहिलं, सेवकाला बोलवलं, बंद केलं, सेवकाच्या हातात दिलं आणि सांगितलं, शूरसेनाच्या राज्यात जाऊन या वसुदेवाला एवढं पत्र पोचून ये. घोडे स्वार, आता घोड्यावर स्वार झाला, वायुवेगानं निघाला, पोहोचला, वसुदेवाला भेटला आणि वसुदेवाच्या हातात लखोटा दिला आणि सांगितलं, महाराज कंसांनी दिलाय. वसुदेवाला मात्र काळजात धस्स झालं की आता कुठलं संकट आलं. लखोटा फोडला आणि वाचायला सुरुवात केली आणि डोळ्यात आसवर यायला लागली. लांबनं देवकीनं पाहिलं, आपल्या डो नवऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी आहे, पळत झाली. नवऱ्याच्या हाताला हात लावला, जाईल ना, कुणाचं पत्र, कुणाचं पत्र आहे? वसुदेवानं पत्र देवकीच्या हातात दिलं आणि देवकी पत्र वाचायला लागली. राजमान्य राजसी सदा लक्ष्मी अलंकृत राजाधिराज शूरसेना प्रतिशत शत प्रणाम. वसुदेवा, अपराधी आहे बा, मी तुझा अपराधी आहे, अपराध केला. देवकीला सांग म्हणावं, ग वेडे, चुकलंय ग माझं, अपराध केला. ज्या बहिणीच्या पायावर डोकं ठेवायला पाहिजे भावानं, त्या बहिणीवर मी शस्त्र उगारलं. आकाशवाणीवर विश्वास ठेवला, मात्र माझ्या रक्तावर माझा विश्वास राहिला नाही. देवकी, अपराधी आहे बा तुझा, अपराधी आहे. पण देवकी, तू गेलीस ना बा, तेव्हापासून एक एक क्षणही मी तु, तुला विसरू शकलो नाही.
या महालाचा चिरान चिरा आक्रोश करतोय देवकी. मी अन्न खाल्लं ग, पण अन्नाने मला खाल्लं का मी अन्नाला खाल्लं कळालं नाही देवकी. अंथरुणावर अंग टाकलं ना, तुझ्या आठवणीनं व्याकुळ होतोय मी. वसुदेवा क्षमा करायला सांगवा देवकीला, म्हणावं तुझा दादा भोळा आहे ग, भोळा. देवकी पत्र वाचत होती, डोळ्यातनं आसवांना मार्ग मोकळा झाला होता. पत्र संपलं आणि देवकीनं आपल्या नवऱ्याला मिठी मारली आणि सांगितलं, नाथ मी म्हणाले होते हो, माझा माझा दादा खूप भोळा आहे, खूप खूप प्रेम आहे त्याचं माझ्यावर, खूप प्रेम आहे, खूप प्रेम आहे त्याचं. त्या आकाशवाणीनं घात केला त्याचा, आकाशवाणीनं घात केला. वसुदेवानं आता देवकीची आसव पुसलीत. वसुदेवाच्या लक्षात आलं आणि वसुदेवानं सैनिकांना आज्ञा केली आणि मथुरेला जाण्याची तयारी सुरुवात झाली. बघा आता रथ हत्ती घोडे सजले आणि मुहूर्तावर आता मथुरेचा प्रवास वसुदेव देवकीचा सुरुवात झालाय. कंसाला कळालं, अवखा मथुरा नगर सजवलं, नव्या नवरीसारखं सजलंय, नव्या नवरीसारखं सजलंय. रंग रंग माळिका घातल्या, गुढ्या तोरण उभारली. वाद्यांच्या गजरामध्ये वसुदेव देवकीचं स्वागत स्वतः महाराज कंसानं केलं आणि राजमहालापर्यंत कंस या दोघांना घेऊन आला. राजमहालात आता देवकीला आनंद झाला तो माहेरी येण्याचा. आता नाचणं गाणं कुदणं, आता जेवणावळी पाहुणचार व्हायला लागले. नातेवाईकांना आता बरं वाटायला लागलं की बहीण भावाचं भांडण मिटलं, आपल्याला जाणं येणं सुखकर झालं. आता मथुरेला आनंद झाला गावातल्या लोकांनाही आणि आता आनंदाची दिवस सुरुवात झाली. बोलता बोलता महिना उलटला आणि एक दिवस संध्याकाळच्या वेळेला वसुदेवानं कंसाला सांगितलं, महाराज येतो आता मी, महिना झाला आता, पाहुण्यानं किती दिवस यावं आणि किती दिवस पाहुणचार खावा याला काही मर्यादा नाही, येतो मी आता. तर चटकन महाराज कंसानं वसुदेवाच्या खांद्यावर हात ठेवला आणि सांगितलं, वसुदेवा काही चुकलं माझं, तुमच्या सेवेत काही उणीवा आहे? नाही महाराज, राहणार आहे. मग देवकी येऊन उभी राहिली. वसुदेवा तुला इथे आवडत नसेल ना बा, तुला वेगळा महाल देतो, वेगळ्या दास दाश्या सर्व वेगळं देतो, पण राहणारे काही दिवस. देवकी आली ना बा, आनंदानं हा महाल पग कसा भरून गेलाय. देवकी ऐकत होती आणि वसुदेव देवकीकडे पाहत होता. देवकीच्या चेहऱ्यावरची ती भाव वसुदेव पाहत होता. देवकीला मोठा आनंद झाला, माहेरी राहायला मिळणार म्हणून. बघा, माहेरी राहण्याचा आनंदच असतो, पण मावल्या हो का नाही? स्त्रियांना माहेरी जायची फार हौस असते, माहेरी राहायची मोठी हौस असते. बघा, म्हणजे माहेरी खायलाही नसतं आणि खरडायलाही नसतं, पण माहेरी जायची फार हौस असते. बघा, दिवाळीसारखा मोठा सण येतो, इकडं सर्व असतं, कसं तरी घाईगर्दीत करायचं, डबे भरायचे, कुलपा लावायचे आणि बाई मोकळा चालली माहेरला. बरं तिकडे ही जायच्या अगोदरच भावजाई सर्व आवरून झाकून झुकून निघून जाते. बस, साडी काढून ठेवते, नवऱ्याला सांगते विकत आणायच्या भानगडीत नका पडू, मला आली होती लग्नाची, चांगली आहे. बस साडी अशी काढून ठेवते ना, तो बोळा त्या साडीचा, नेसवणारी नेसणारी दोन्ही एकाच जातीची असतात. ही तिच्या भावजाईला तेच करते आणि ती हिच्या भावजाईला हेच करते. साडीचा बोळा असा असतो ना, पादानं फाटल असा. पण माहेरी जायची बोलती आग आम्हाला बोलते, बस माहेरी जायचं. इकूनच न्यायचे, नवऱ्याच्या खिशातून पैसे चोरून मारून तिकून कानातलं नाकातलं करून आणायचं आणि इकडं रो माया भावाने केलं, कान खेळा दिली बाई, काय जा भाऊ करतो तुला बावळे, नवऱ्यालाही माहिती काही भावाजवळ नाही, खायला बी नाही खरडायला नाही, सर बायकोच्या हातात आहे. मग पण तेही म्हणतं तुझ्या भावाने केलं, त्याला माहिती पुढे बागाला पैसे लागले की गाण ठेवायला काम पडेल म्हणून. मरते कुठं तू, जाते कुठं? देवकीच्या चेहऱ्यावर आनंद झाला आणि देवकीला आता वेगळा महल, दास दाश्या, आणि आता देवकीचा संसार सुरुवात झालाय. हो, संसाराचं पहिलं पाऊल देवकीने टाकलं आणि संसारानं पद्धतशीरपणे देवकीला संसारामध्ये ओढलं. महिना दोन महिन्यात देवकीचा पाय जड झाला, गर्भसंभूती झाली, कंसाला कळाली आणि कंसानं वसुदेवाला निरोप दिलाय, वसुदेवा आपल्याला सायंकाळी यमुनेवर जायचंय. संध्याकाळच्या वेळेला रथ येऊन उभा राहिला. महाराज कंसाच्या रथामध्ये वसुदेव भर बसला आणि वेगानं रथ यमुनेच्या तीरावर जाऊन थांबला. एक शब्दही कुणी बोललेलं नाही. वसुदेव विचार करत होता, घडलंय काय?
कंस रथावरनं उतरून त्या वाळूमध्ये पाय रोवत पाण्याजवळ जाऊन उभा राहिला. मागणं वासुदेव गेला, हात जोडून उभा राहिला आणि कंसाचा तो धीर गंभीर आवाज त्या सायंकाळच्या वेळेला सूर्य अस्ताला जाणार होता. पाखर घराला निघाली होती, यमुना थुई थुई करत नाचत निघालेली होती. यमुनेवरनं वाहणारा वाराही क्षणाक्षणाला पिंगा घालत होता आणि महाराज कंसाच्या मुखातनं शब्द निघाली, वसुदेवा तुझे आठवा मूल मला नको आहे, तुझा आठवा मूल नको आहे, तुझ्या आठी मुलं हवी आहे. हो, आठी मुलं हवी आहेत. तुला घरजावई आणला नाही मी, तुला पाहुणचार खाऊ घालायला आणला नाही, तुला नजर कैदेत बंद केला आहे मी, माझ्या नजर कैदेत बंद आहे. लक्षात घ्या, अपभ्रंश झाला, तो नजर कैदेत बंद आहे. आम्ही कुठे बंद केला? बंदी शाळेत. नजर कैदेत बंद, तुझ्या आठी मुलं हवी आहेत बोलला आणि कंस रथारूढ होऊन निघून गेला. वसुदेव मात्र शब्दानं अगदी वाळूवर कोसळला. कितीतरी वेळ पडून होता, दिवे लागण झाली आणि जड पावल्यानं वसुदेव आता गावाकडे निघालाय. देवकी वाट पाहत होती आपल्या नवऱ्याची. दिवे लागण झाली, नवरा काय येत नाही. वारंवार रस्त्याकडे पाहत होती, कपाळावर हात देऊन पाहत होते आणि लांब न येणारा वसुदेव दिसला. पायात पाय अडखळत चाललेला आणि देवकीला शंका आली. पायऱ्या उतरून आली, नवऱ्याचा हात धरला, नाथ बरं नाही का हो? नाही ग. पायऱ्या चढून वसुदेव वर आला, मंचकावर अंग टाकलं. डोकं दुखतंय तुमचं? हो ग. उशाजवळ बसलेली देवकी वसुदेवाच्या कपाळावर हात ठेवला आणि सांगितलं, चेपून देऊ? नको ग. मीठ माती लावून देऊ? नको ग बेडे, होईल बरा. रात्र पुढे सरकायला लागली आणि वसुदेव विचार करायला लागला की देवकीला सांगायचं कसं की देवकी, तुझ्या भावानं आपल्याबरोबर विश्वासघात केला, तुझ्या भावानं विश्वासघात केला देवकी. आपल्या बाळावर चार महिने झालेले नाहीत, गर्भात येऊन त्या बाळावर या नीचाची दृष्टी आहे, सांगायचं कसं? आई होण्याचं सौभाग्य तिला मिळालंय, आई होण्याचा आनंद ती उपभोगते, तिचा हिरावून कसा घ्यायचा? रात्रभर विचार करत होता आणि निर्णय घेतला, तिला जेवढा वेळ आनंद मिळतोय तेवढा भोगू द्यायचा, सांगायचं नाही.
नऊ महिने नऊ दिवस झाली, देवकीला प्रसूतीच्या वेदना झाल्या. देवकी प्रसूत झाली आणि संकर्षण नावाचा पहिला मुलगा देवकीला झाला. पहिल्या मुलाचं नाव आहे. कंसाला कळालं, धाव येणाऱ्या कंसाला वसुदेवानं पाहिलं आणि पुढे झाला, हात जोडून सांगितलं, महाराज आत्ता जन्माला आला, काही क्षणापूर्वी जन्माला आलाय महाराज. देवकीला कळतच नव्हतं आपला भाऊ कसा आलाय म्हणून. शब्द ऐकण्यापूर्वीच कंसानं देवकीच्या कुशीतल्या बाळाला ओढलं. देवकीनं आक्रोश केलाय आणि कंस विद्रूप हास्य करत धावत सुटलाय. जमिनीवर अंग टाकून वासुदेव आक्रोश करतोय. हृदय फाटावा, हृदय पिळवटून निघावा असा प्रसंग वसुदेव देवकीच्या त्या महालामध्ये निर्माण झालाय. दास दाशा पळाल्या. महाराज कंसानं मात्र नगर चौकात गेला, मृत्यूशिळेवर उभा राहिला, पोराच्या पायाला धरलं, गरा गरा फिरवला, जोरानं उपटलं, शकल शकल उडाली, मांसाचे तुकडे तुकडे उडाली, रत्नाच्या चिळकांड्या उडाल्या. एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. अवघ मथुरा नगर स्मशानावत शांत झालं. घराघरातली दिवे विजली, चुली विजल्या. आवाज होता मथुरेमध्ये फक्त श्वासांचा, फक्त आवाज होता श्वासांचा. महालामध्ये मात्र वसुदेव आणि देवकी आक्रोश करत होती. कुणी कुणाला समजवायचं? देवकीनं वसुदेवाला का वसुदेवानं देवकीला? कुणी समजवायचं? वर्ष निघून गेलं, जखम बरी होत आली. आता दोन वर्षांनी परत एक गर्भ, मग दुसरा झाला, मारला, मग तिसरा झाला, मारला. आता जखम मात्र पक्की झालेली होती. आता चौथा झाला, मारला. आता पाचवाही झाला, मारला. आता मात्र देवकी नाही निर्णय, जर आठवा दैत्यांना मारणार असेल, मारणार असेल तर मी आठवा मुलगा जन्माला घालेन. हो. अरे सातव्या महिन्याच्या सातव्या गर्भाची गर्भसंभूती देवकीच्या उदरामध्ये झाली आणि देवकीचं रूप बदललंय. आता देवकी माणसासारखं चालायला लागली, माणसासारखं बोलायला लागली, माणसासारख्या शिव्या द्यायला लागली. तिचं जेवण माणसासारखं झालं. आता तिच्या डोळ्यातली भीती संपली. उर्मटासारखं राजमहालात फिरायची, दास दाशांना शिव्या घालायची. वसुदेव मात्र पाहून विचार करायचा, हिच्या डोक्यात फरक पडला का काय मग.
आठ महिने झाले गर्भाला आणि एक दिवस मध्यान रात्री देवकी आक्रोश करून जागी झाली. दोन्ही हात आपल्या पोटावर मारत होती आणि आक्रोश करून भिंतीवर डोकं आपटत होती. वसुदेवाने तिला विचारलं, वेडे झालं काय? देवकी बोलत नव्हती, फक्त आक्रोश करत होती. मग वसुदेवानं कोपऱ्यातल्या दिव्याची वात मोठी केली आणि देवकीला निहाळून पाहिलं. हातातला दिवा वसुदेवाच्या खाली कोसळला, कारण देवकीचं बाळाच्या वास्तव्यानं झालेलं ते पोट पाठीला चिटकलं आणि वसुदेवाच्या लक्षात आलं की पोटातला गर्भच नाही सासा. देवकीच्या रडल्यानं मात्र कंसाला जाग आली. धावत आलाय वसुदेवाला पुढे जाऊन झालं, महाराज अघटित घडलं हो. देवकीच्या उदरातला आठ महिन्याचा गर्भ नाहीसा झाला. कंसाचा मात्र विश्वासच बसला नाही. मरणाच्या भीतीनं मात्र कंसाचा विश्वास बसला नाही शब्दावर. आणि कंसानं कमरेच्या तलवारी, त्या तलवारीच्या टोकानं देवकीचं पोट उघडं करून पाहिलं, पदर बाजूला करून पाहिलं. आणि मायबाप हो, दोन चार पोरं मारले नाही कदाचित कंसाला देवानं मारलं नसतं हो, नसतं मारलं. दोन चार पोरं मारल्यानं देव त्याला मारणार नव्हता, नक्कीच मारणार नव्हता. पण बहिणीचं पोट उघडून पाहण्याचं नीच कृत्य ज्या क्षणी कंसानं केलं ना, त्या क्षणी देवानं त्याच्या मृत्यूची तारीख ठरवली की तू आता मरणार, बस तुला मी मारणार. बहिणीचं पोट उघडं करून पाहण्याचं नीच कृत्य करून आलेला कंस परत गेला, आलेला कंस परत गेला. इकडे मात्र मायेनं देखणी लीळा केलेली होती. सात वाजो गर्भ योग मायानेत, सात वाजो गर्भ योग मायानेत, सात वाजो गर्भ योग मायानेत,
सात वाजो गर्भ
योग मायाने, सात वाजो गर्भ योग मायाने, सात वाजो गर्भ योग मायानेत, सात वाजो
गर्भ योग माया सात वाजो गर्भ योग माया.
आश्चर्य करीत मना माझी, आश्चर्य करीत माझी हा गर्भ काढला, मायेनं गर्भ काढला आणि रोहिणीच्या उदरामध्ये नेऊन ठेवला. रोहिणी वसुदेवाची दुसरी बायको, कंसाच्या भीतीनं गोकुळात नेऊन ठेवली आहे नंदबाबांकडे. वसुदेवाचा मित्र नंदबाबा. आणि मध्यान रात्रीला पोटाचं ओझं झालं म्हणून रोहिणीनं डोळे उघडले, पोटाला हात लावला आणि घाबरून उठली. खुंदका कंठातनं बाहेर निघाला. आठ महिन्याचा गर्भ उदरात आला. रडल्यानं यशोदेला जाग आली, मिठी मारली, हे आई बघ ना ग, नवरा कंसाच्या नजर कैदेत बंद आहे आणि आठ महिन्याचा गर्भ उदरात आलाय. आठ महिन्याचा गर्भ. गर्भाचं नाव ऐकलं तसं यशोदेनं मागे सरकून घेतलं, नवऱ्याला जाऊन उठवलं. नंदबाबा मध्ये आले. यशोदेनं सांगितलं, बघा ना हो, नंदबाबानं रोहिणीच्या डोक्यावर हात ठेवून सांगितलं, हे बाळे चिंता करू नको ग, मी रक्षण करेन तुझं, मी रक्षण करेन. ज्या भगवंताची